विधानसभा अध्यक्षांच्या ‘त्या’ कृतीने पदाची प्रतिष्ठा गेली, शरद पवार यांचा आक्षेप. पुणे, नऊ जानेवारी दोन हजार चोवीस. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी आजारी असतानाही मुख्यमंत्री eknathshinde यांची काल भेट घेतली. तब्बल तासभर ही भेट झालेली आहे. शिवसेना आमदार अपात्रतेच्या निकालाआधीच विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्याने आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. मुख्यमंत्री आणि विधानसभा अध्यक्षांच्या या भेटीवर माजी मुख्य मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आक्षेप घेतला आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी या भेटीवर तीव्र आक्षेप घेतलेला असून अशा भेटीने संशयाला जागा राहत असल्याचं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांनी आज पत्रकार परिषद घेतली. यावेळी त्यांनी नार्वेकर आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीबाबत विचारणा करण्यात आली. त्यावर पवार यांनी हा आक्षेप नोंदवला आहे. ज्यांची केस आहे त्यांनी केस मांडणं यात चूक नाही, पण ज्यांच्यासमोर केस मांडली जात आहे, ज्यांचा निर्णय अभिप्रेत आहे ते गृहस्थ ज्यांची केस आहे त्यांच्याकडे जात असतील तर संशयाला जागा निर्माण होते. नार्वेकर यांनी ते केलं नसतं तर या पदाची प्रतिष्ठा आणखीन चांगली राहिली असती, असं शरद पवार म्हणाले. उद्या शिवसेना आमदारांच्या अपात्रतेवर निर्णय होणार आहे. याबाबत पवार यांना प्रतिक्रिया विचारण्यात आली. यावेळी पवार यांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिला. निकाल झाल्यावर आपण त्यावर भाष्य करू, असं पवार म्हणाले. त्यांचं बहुमत आहे ही गोष्ट खरी आहे, पण महायुतीतील कोणत्याही एका पक्षाला स्पष्ट बहुमत नाही. शिंदे गट एकत्र आल्यावर बहुमत झालेलं आहे, त्यामुळे आमच्याकडे स्वच्छ आणि निर्मळ बहुमत आहे असा क्लेम करण्याची गरज नाही, असा टोला त्यांनी सत्ताधाऱ्यांना लगावलेला आहे.
पवारसाहेब, उद्या आमदार अपात्रतेच्या प्रकरणासंदर्भात निकाल लागणार आहे. जे विधानसभा अध्यक्ष आहेत राहुल नार्वेकर, ते स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याकरता वर्षा निवासस्थानी जातात आणि आजारी असताना अशा प्रकारची दीड तासांची भेट होते आणि उद्या निकालाचं वाचन करायचं.
साधी सरळ गोष्ट आहे, ज्यांच्या पुढे केस आहे आणि ज्यांची केस आहे ते त्याच्यात ज्यांची केस आहे त्यांनी ती केस मांडणं याच्यात काही चुकीचं नाही. पण ज्यांच्यासमोर मांडली जाते आणि ज्यांचा निर्णय अभिप्रेत आहे तेच गृहस्थ ज्यांची केस आहे त्यांच्याकडे जात असतील तर संशयाला चिंता वाटावी अशी जागा याचं निर्माण होते. ते केलं नसतं तर या पदाची प्रतिष्ठा आणखीन चांगली राहिली असती.
मग
चुनाव आयोग में सिंबल को लेकर सुनवाई पूरी, कई दिन हो गए, सुनवाई पूरी हो गई है, अब तक फैसला नहीं आ रहा है. क्या जानकारी आप लोग के पास है, क्यों फैसला चुनाव आयोग
हम राह देख रहे हैं क्योंकि फाइनल आर्ग्यूमेंट दोनों तरफ से सब पूरे हुए, आज दस दिन हुए.
जी
हम चाहते हैं कि भाई जल्दी से जल्दी डिसीजन आए, आने की आवश्यकता है. इलेक्शन नज़दीक है, सिंबल का इशू है, पार्टी का नाम का इशू है, इसमें डिले करना ठीक नहीं, मगर देखेंगे क्या होता है.
क्या वजह आपको लगती है?
सर, जानबूझ के डिले हो रहा है, जानबूझ के डिले प्रोसेस हो सकता, जानबूझ के डिले करने की कोई
सर, क्या क्या क्या?
मैं ऐसे एलिगेशन नहीं करूँगा.
इनके ऊपर भी ज़्यादा जिम्मेदारी है. कई राज्यों में इलेक्शन कमीशन विजिट करने की प्रोसेस जो होती है चुनाव से पहले, वो चालू है. कई राज्यों में वहाँ जाते हैं और इससे उनको काम का जो बोझ है वो देखने के बाद डिले हो सकता है, ऐसा इसका हम स्वीकार करते हैं.
पवार साहेब,
आहे. आज ते पदभार स्वीकारतायत. तुम्हाला वाटतं की पोलीस कारभाराच्या पदावर, सर्वोच्च पदावर अशा प्रकारच्या व्यक्तीची निवड होईल, कारण महाविकास आघाडीच्या नेत्यांनी विरोध केला होता?
बघूया आता. असं आहे की आता आहेत काही तीन चार महिने, सहा महिने काहीतरी काळ आहे. बघूया काय होतात. यापूर्वी बघितलं होतं आणि आता काळजी एकच घ्यायची, आमच्या सगळ्यांचे टेलिफोन तयार होणार नाही याची काळजी घ्यायची, त्याच्यावर लक्ष ठेवायचं, अशा काही गोष्टी कराव्या लागतील.
Bureau report, S B N Marathi, Pune.